नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चणे भटुरे करून दाखवणार आहे. बघा किती सुंदर झाले आहे, बघू शकता तुम्ही. चला रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण छोले भटुरे करणार आहे. बघा मी त्यासाठी गरम पाणी केलं एका गंजामध्ये, अर्धा म्हणजे एक ग्लास आहे पाणी. आणि त्याच्यामध्ये बघा हे कलर यासाठी कलर यासाठी आवळे आवळ आवळे टाकायचे, हे वाळले आवळे आहे. आणि थोडंसं ओवा टाकायचा आणि थोडीशी चहापत्ती टाकायची. अनार पण टाकू शकते, अनारचे दाणे, पण माझ्याकडे ते नाही आहे. आता हे छान गरम होऊ द्यायचं. छोले करण्यासाठी हे बघा मी च चणे घेतले आहे काबुली, हे रात्री भिजवले, चांगले भिजले आहे. आणि आता याच्यामध्ये आपण अर्धा टेबलस्पून सोडा टाक सोडा टाकायचा खायचा, म्हणजे छान फुलतात हे. येतात घ्या ना छोले. हे बघा गॅसवर मी कुकर ठेवला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊया, तेल टाकून घेऊया. तेल आता थांबा. हे बघा छोले करण्यासाठी मी ही लवंग घेतली आहे तीन, ती लवंग टाकून घेऊया. एक हि हिरवी विलायची घेतली आहे आणि हे हे मसाला विलायची घेतली आहे आणि हे क फूल घेतलं आहे आणि हे तमालपत्र, हे सगळे तेलमध्ये टाकून द्यायचे. छान फिरून घ्यायचं. हे बघा कांदा मी बारीक केला आहे मिक्सरमध्ये, तो टाकून द्यायचा. हे बघा कांदा झाला आहे आपला, कांद्याने तेल सोडलं आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यात आलं अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. ही दोन मिनटं चांगली होऊ द्यायची. लसण जिरेची पेस्ट झाली आहे आपली, बघू शकता. आणि आता याच्यात हे टमाटरची प्युरी टाकू टाकू. एक टमाटर घेतला मी, एक टमाटर मिक्सरमध्ये छान बारीक केला. टमाटरची प्युरी झाली आहे आपली, बघू शकता तुम्ही. आणि हे छ छोले करताना टमाटर म्हणजे टाकले तर ते आंबट होते ना, तर आपण ते टमाटरचा रस्सा आणि टमाटरच्या बिया काढून घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये हळद टाकूया, एक टेबलस्पून हळद टाकूया.
धनेची पूड टाकून घेऊया, धनेची पूड. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं तिखट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे बघा, हे चणे टाकून घ्यायचे, आता मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पाणी पाणी टाकून घ्यायचं हे चहापत्तीचं, म्हणजे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं टाकून घ्यायचं एक वाटी. आणि हे चांगले चार शिट्ट्या होऊ द्यायचं. तेलाला नको इकडे दाखवा. हा, आता आपण भटोरे करून घेऊया. तर त्या हे बघा, मी कणिक घेतली आणि थोडंसं मैदा घेतला, अर्धा र अर्धा कणिक अर्ध मैदा आणि थोडासा रवा घेऊन हे भिजवून टाकलं, थोडंसं तेल टाकून छान आणि चांगलं दोन तास चांगलं मुरू दिलं. तर हे बघा, हे असं झालं आहे. आणि आता बघा, हे छोट्या छोट्या पुरीचं नाही, हे हे भटोरे छान मोठेच असतात. आता हे आपण लाटून घेऊया आणि कणिक जास्त लावायची नाही, बघू शकता तुम्ही. एक मी तुम्हाला लाटून दाखवते. जास्त लाटायचं नाही, हे थोडंसंच असं लाटून घ्यायचं आणि जाडसरच ठेवायचं. आणि आता बघा तळून घेऊया. थोडंसं याच्यात तेल झालं आहे, तेल झालं आहे याच्यामध्ये आता थोडंसं मी मीठ टाकून घेते, म्हणजे तेल लागत नाही पुरीला. हे बघा, तेल झालं आहे, टाकून दाखवते. बघू शकता तुम्ही, पुरी छान फुगली आहे. थोडी फु अशी थोडीशी फुगत आली की अशी पलटून घ्यायची.
हे बघा आपल्या भटोरे पहा किती छान फुगून राहिले, असेच फुगायला पाहिजे. अशाच प्रकारे आता मी सगळे तळून घेते. छोले झाले आहे, बघू शकता तुम्ही, चार शिट्ट्याला चांगले शिजले आहे, बघू शकता. आणि हे रस्सा पण पहा छान किती कसं तर्री आली आहे, बघू शकता. आता आपण थोडा छोले मसाला टाकून घेऊया, जास्त नाही टाकायचा, थोडासाच टाकायचा. आता बघा इकडे मी तडका पॅन ठेवला आहे. आता आपण याला तडका देऊन तडका देऊ याला. हे मिक्स करून घ्यायचा मसाला, तडका देऊ आपण. हे बा तेल झालं आहे, मी आता थोडीशी मिरची टाकते, कापून घेतली आहे. आणि हे आल्याचे काप आहे, हे बघा याच्यात टाकून देऊया, मिक्स करून घ्यायचं. आणि हे कोथिंबीर टाकून घेऊया आपण. हे बघा पाच मिनटं छान मी उकळू दिलं याला, छान शिजू दिलं, बघू शकता तुम्ही पहा किती छान तर्री आली. आणि आता आपण सर्व करूया. हे बघा आता आपण सर्व करूया, बघू शकता छोले भटोले छोले. आणि तुम्ही पण असा नक्की करा छोले भटोले. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.